दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, कासेगाव येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि जवळपास दीड ते दोन लाखापेक्षा जास्त भाविक येथे दाखल झाले असावेत असा अंदाज आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशातून हे भाविक इथे मोठ्या प्रमाणात येतात. यात्रेला प्रथेप्रमाणे इथं मानाचे जग आणि जोगती ही मोठ्या संख्येनं आलेले आहेत. आज मंगळवारी सोळा डिसेंबर रोजी कासेगाव येथील देवीचे मानकरी संग्रामसिंह वसंतराव देशमुख यांनी गंधलिंब परिधान करून देवीला प्रदक्षिणा केली. याचबरोबर कल्लोळामध्ये जाऊन गंधलिंब विसर्जित केला. यानंतर मंदिरात जाऊन त्यांनी मनोभावे देवीचे दर्शन घेतलं. तसेच दुसरे मानकरी भाऊसाहेब देशमुख यांनीही मानाचा महानैवेद्य वाजत गाजत आणला आणि तो यल्लम्मा देवीला दाखवला. त्याचबरोबर यात्रेसाठी आलेल्या भाविकांनी गंधलिंब नेसून देवीचे नवस पूर्ण केले आहेत. उद्या सतरा डिसेंबर रोजी यात्रेचा मुख्य दुसरा दिवस आहे आणि याकरता म्हणून अजून मोठ्या प्रमाणात भाविक इथे दाखल होतील असा अंदाज आहे. यल्लम्मा देवीची पालखी वाजत गाजत जग जोगती यांच्यासह गाव प्रदक्षिणा उद्या पूर्ण करेल. यात्रेची यानंतर सांगता होणार आहे आणि किचातून गेल्यानंतर पालखी यात्रेची सांगता होते. पालखीसोबत कासेगावमधले सगळे मानकरी हे उपस्थित असतात. यात्रा काळामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता म्हणून तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुजावर मिलिंद पाटील, याचबरोबर शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके व सर्व पोलिसांनी इथं मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. पोलीस याचबरोबर महसूल विभागाचे कर्मचारी सुद्धा यात्रा काळामध्ये इथं उपस्थित आहेत. यात्रेकरूंच्या सोयीकरता पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा आगारामधून जादा बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने भाविकांना पिण्याचे पाणी तसेच अन्य सुविधा देण्यात आल्या आहेत. आंघोळीकरताही पाणी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. यात्रा संपन्न करण्याकरता कासेगावच्या सरपंच आशाताई भोसले, उपसरपंच संग्रामसिंह देशमुख तसेच ग्रामविस्तार अधिकारी सुजाता भोसले व सर्व ग्रामपंचायत सदस्य प्रयत्नशील आहेत.